हे बघा इथे मंदिर. चला फेरी मारू आता. चला आता फेरी मारायची मंदिराला. का? मी व्हिडिओ बनवते. छोटे छोटे मंदिर तुळसामाय. बघ, किती छान व्ह्यू आहे. कुठे? हो तिकडे आहे ना. मस्त छान. हा इथून बी आहे पायरी. मस्त झाड वगैरे छान. कुठून? चला पायरीवर. येतं बघा. हा इथं किती मस्त. चला
चप्पल घालायचं.
चप्पल कुठे? ह्या इकडे आहे चप्पल. माता मायचं नाही याचं आहे.
हा, आता माझं मंदिर नाही आहे का?
नाही, हा कशाचा आहे इथं?
कोणता?
हा वाला. हा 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 एक मंदिर आहे ना, कशाची मूर्ती आहे ते माहिती नाही. कशाची मूर्ती का?
कोरवाकाचं नाही का?
का?
बाहेरून मुलं येते, एक मुलगी हे होते
हा हा का होतं अन्नपूर्णा इथं विठ्ठल रुक्मिणी देवस्थान, विठ्ठल रुक्मिणी देवस्थान.
काय ते. हा,
बघा मंदिर असं आहे. तर काय झालं? कुठून आणलं होतं?
त्याच्यावर तर चावल नाही का आता?
हा बघ, पहिले हे इथं शाळा आहे आमची पहिले अगोदर. आरची हा इथे पहिले आमची शाळा होती. आता इथून दिसत नाही. दिसते का? हा पूल पार करायला लागते. पहिले तर पूलही नव्हता, असंच नदीतून जात होतो पाण्यातून. आ कुठे आहे? कोणता म्हैसासूर? कोणता तो गोटा?
हो.
हा हा आला हो का? मग बाई भागात नदी, नदीला पाणी नाही ना काही नाही आहे. मस्त बघा, छान आहे. नदीला पाणीच नाही. कशी झाली आहे खडखड नदी. हो भरपूर आहे मस्त पटांगण.
तुम्ही पाहिलंय का?
आता नाही बघितलं, पहिले शाळेमध्ये जात होते तर बघितलंय.
हा, तेव्हा नाही का?
तिकडे आहे मागे.
हा, म्हणजे तिकडे पण झालं, इकडे पण झालं, इकडे जेवणच होत.
हं. किती छान आहे, मस्त नजारा. नजाराच मस्त आहे. पहिले तर असं काहीच नव्हतं, असंच होता पहिले.
हम्म, अजून मस्त वाटतं.
आणि हा काय आहे तर हा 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 टाका आहे का पायरी असं?
कोणता? हो, ते असंच केलंय ते म्हणजे पूर वगैरे येते ना.
किती छान आहे,
तिथं पण केलं.
मस्त वाटते. इकडे मस्त सुविधा पण आहे, फुल वगैरे त्यांची. आईचं मंदिर माताबाई. हाय बंदर, हाय. ये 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 ये, साबुदाणा देते परे. ये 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 नाश्ता. अरे वा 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 वा.
पाना हात घेऊन कसं पकडलाय.
ए पिल्लू मस्त पकडून आहे. ए कसं पा ए नाही
अम्मा, झाडी नाही आहे, नाही येत ना.
आहे येते का?
कसं कसं कसं?
का करते? बसला गल्ला.
अम्मा.